नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता येथे शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्यामध्ये आता महायुती सरकारची सत्ता स्थापन होणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा म्हणजे एक योजना आणलेली आहे. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व स माहिती समजून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक आणि आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता काय आहे ही योजना आणि या योजनेपासून शेतकऱ्यांना काय मिळणार आहे फायदा जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर यामध्ये आपण बघू शकता, मुंबई राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होणार आहे निश्चित झाले असून शासन निर्णय जारी करण्याचा सपाटा लावला आहे. शेतकरी विरोधी महायुती असा आरोप करणाऱ्या मविआचे आरोप खोटे ठरवत शेतकऱ्यांसाठी कृषी पंप योजना, वीज योजना लागू केली आहे. आणि मित्रांनो, या योजनेसाठी महावितरणला दोन हजार कोटी देण्यास मंजुरी दिली आहे. याबाबत गुरुवारी शासन निर्णय जारी करण्यात आला. महायुती सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी पंप मोफत वीज योजना लागू केली होती. या योजनेसाठी सरकारकडून प्रतिकृती म्हणून महावितरणला एक हजार नऊशे एकोणसत्तर कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. तर उर्वरित तीन हजार सातशे कोटी रुपयांची अर्थसंकल्पात तरतूद केली असल्याचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. राज्यात महायुती सरकारने बळीराजा मोफत वीज योजना योजना कृषी पंप ग्राहकांसाठी लागू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सात पॉईंट पाच अश्वक्ती अश्वशक्तीपर्यंतच्या चौवेचाळीस लाख तीन हजार शेती पंप ग्राहकांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याचकरता मित्रांनो, चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान उपलब्ध करून देण्यात देण्यात येणार आहे. ही योजना एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यास सरकारने मान्यता दिली आहे. तीन वर्षानंतर या योजनेचा आढावा घेण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, योजनेसाठी दोन हजार चोवीस पंचवीस करता अर्थसंकल्पीय केलेल्या पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रकमेपैकी एक हजार नऊशे एकोणसत्तर कोटी रुपये महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीला समायोजनाने वितरित करण्यास शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे तुम्ही बघू शकता, आता राज्य सरकारने आधी येथे पहिले आता कृषी पंप जोडणीसाठी येथे आता पहिले वीज दिली जात होती, महावितरण कंपनी वीज दिली जात होती. तर मित्रांनो, आता येथे आपल्या शेतात जर वीज घ्यायची असेल तर आता सौर ऊर्जेला प्राधान्य दिले आहे. मित्रांनो, आता सौर ऊर्जेची महावितरणाला येथे मान्यता देण्यात आली आहे आणि त्यासाठी येथे निधीसुद्धा येथे वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी येथे भर दिवसा वीज त्यांच्या शेतामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी सौर कृषी पंपाची योजना राज्य सरकारने लागू केली आहे. मित्रांनो, या योजनेपासून बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होईल. मित्रांनो, अशा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.